नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. काँग्रेसचं अधिवेशन गुजरातमधल्या अहमदाबादमध्ये नुकतंच पार पडलं. mallikarjun kharge, Rahul Gandhi इथपासून सारे काँग्रेसचे टॉपचे नेते, कार्यकर्ते, महत्वाचे संघटनेचे नेते अधिवेशनाला होते. काँग्रेसने हे अधिवेशन गुजरातमध्ये घेतलं. ते गुजरात जिथे गेल्या 7 निवडणुकापासून भाजप जिंकत येतो आहे, ते गुजरात तिथला माजी मुख्यमंत्री सध्या देशाचा पंतप्रधान आहे. गेल्या 3 निवडणुका तो काँग्रेसला पटकनी देता आला आहे. पण काही म्हणा, काँग्रेसवाल्यांनी हिंमत दाखवली, गुजरातमध्ये अधिवेशन घेतलं. साबरमती, याला हिंमत लागते. सिंहाच्या गुहेत काँग्रेसवाले डंक्याच्या चोटवर अधिवेशन घेतलं. तिथे जे अनेक विषयावर चर्चा आली, त्यात महत्वाचा एक विषय होता की काँग्रेसने भाजपशी लढायचं कसं, म्हणजे हा एकच प्रश्न आहे. कारण काही केलं तरी चाल, बीजेपीवाले सत्तेत येतात. गेल्या 3 निवडणुकात, तर गेल्या निवडणुकात विरोधकांनी की बाबा मोदी घटना बदलायला निघाले आहेत, त्यासाठी त्यांना 400 जागा पाहिजे, 400 पार, ते त्यासाठी असा एक फेक नॅरेटिव्ह विरोधकांनी चालवला, तो क्लिक झाला. त्यामुळे भाजप म्हणजे मोदींची उडी कमी पडली, 240 जागांवर मोदी थांबले. एवढी करामत तर काँग्रेसवाल्यांनी केली, परंतु सत्ता, दिल्लीची सत्ता तरी दूर राहिली. मोदींनी नितीश कुमार आणि चंद्रबाबूंना पकडून सरकार बनवलं, सध्या चालू आहे जोरदार. त्यामुळे काँग्रेसवाल्यांना हा प्रश्न पडलेला आहे की लढायचं कसं. तो प्रश्न तर राहुल गांधींनाही पडला आहे, पण ते ओपनली बोलू शकत नाहीत. म्हणजे असा कोणता फॉर्म्युला आहे की जो काँग्रेसला हिट होईल, भाजपवर मात करेल.
प्रॉब्लेम असा आहे की काँग्रेसवाले ओरिजिनल सोल्युशनवर लक्ष देत नाहीत. आता तिकडे त्यांनी लोकसभा निवडणुकीत भाजपला दणका दिला, पण विधानसभा निवडणुकीत लंबे झाले. आणि आता म्हणतायत की बाबा EVM hack झाले, EVMचे घोटाळा झाले, EVM घोटाळा करून विधानसभा निवडणूक जिंकली आहे महाराष्ट्राची. 50 लाख मतदार कसे वाढले हे अजूनही आरडाओरडा सुरू आहे काँग्रेसवाल्यांचा. त्यामुळे प्रश्न हा आहे की म्हणजे त्यांचा वैचारिक गोंधळ आहे की भाजपशी लढायचं कसं, आक्रमक झालं पाहिजे वगैरे वगैरे. आक्रमक शशी थरूर यांनी महत्वाचा मुद्दा मांडला. शशी थरूर म्हणाले की बा तुम्ही राष्ट्रवादाचा मुद्दा हिरिरीने आपण मांडला पाहिजे, केवळ टीका नको, केवळ टीका करून की हे EVM machine यांनी घोटाळे केले, फलाने केले, तुम्ही राष्ट्रवादाचा मुद्दा हिरिरीने मांडला पाहिजे, जे भाजपवाले मांडतात. आता काय काँग्रेसवाले काय ठराव दुनियाभराचे करतील, पण प्रत्यक्षात मैदानावर लढायला काँग्रेसकडे सैन्य कुठे आहे? गेल्या 10-11 वर्षात काँग्रेसचे कार्यकर्ते इकडे तिकडे विखुरले गेले आहेत. संघटना विस्कळीत झाली आहे, संघटना नाहीच आता. नाही तर एकेकाळी काँग्रेसचा कार्यकर्ता काँग्रेसचा मेळावा म्हटला की तो एक मोठा इव्हेंट राहायचा. आज जंगल में मोर नाचा किसने देखा अशी परिस्थिती आहे. त्यामुळे या लोकांना पडलेला विरोधकांना पडलेला प्रश्न की भाजपशी लढायचं कसं, प्रश्न म्हणजे हाच विचार जर 2-3 निवडणुकापूर्वी केला असता तर काही सोल्युशन मिळालं असतं. परंतु केवळ मोदीवर टीका करायची हे याचं उत्तर नाही. मोदीशी लढायचं आहे तुम्हाला तर मोदी दिसतात ते एक मोदी नाही, मोदींचे अनेक रूप आहेत.
जर भाजप आहे, भाजपमध्ये संघ परिवारात जवळजवळ 3 डझन संघटना आहेत, 3 डझन संघटना. मग कधी भाजप कधी संघ होतो, तर कधी संघवाला भाजप होतो, कधी भाजप माधव नेत्रालय होतो. हे संघाची वेगळी वेगळी रूपं आहेत. कधी हेडगेवार रक्तपेढी होतो. त्यामुळे संघाशी तुम्हाला लढायचं झालं तर असंही त्याची म्हणजे वेगवेगळी रूपं आहेत आणि त्या पद्धतीने तुम्हाला लढावं लागेल. तर प्रॉब्लेम काय आहे, संघ जिंकतो, संघ निवडणुका जिंकतो, कारण संघ 24 तास, संघ म्हणजे भाजप, भाजप 24 तास इलेक्शन मोडमध्ये असतो. आता बिहारमध्ये निवडणूक आहे, संघवाले जाऊन आले तिथे, संघाचा दौरा झाला आहे, भाजपवाले 2-3 दौरे करून आले आहेत, सर्व स्ट्रॅटेजी झाली आहे त्यांची फायनल, कॅन्डिडेट सुद्धा झाले आहेत, म्हणजे ओपन झाले नाहीत पण सर्व तयारी झाली आहे. भाजप निवडणुका एवढ्या सिरियसली घेतो, 24 hours, 24/7 election mode. त्यांच्या डोक्यात, मोदींच्या डोक्यात एकच असते, ही निवडणूक झाली पुढची निवडणूक. आता 2 वर्षांनी उत्तर प्रदेशची निवडणूक आहे, आतापासून मोदींचं काम सुरू झालेलं आहे. मोदी अमित शहा कामाला लागले आहेत. ते इतकं सिरियसली ते घेतात अंगावर, त्यामुळे ते निवडणुका जिंकतात. काँग्रेसवाले का घेत नाहीत? काँग्रेसवाले एकमेकाचे पाय का ओढतात? एक लक्षात घ्या, भाजपकडे संघटना आहे, माणसं आहेत, मनुष्यबळ आहे, संसाधनं आहेत, पैसा आहे. म्हणजे आता कुठली गोष्ट नाही असं नाही, त्याचा ते सदुपयोग करतायत. एक लक्षात घ्या, काँग्रेसला कोणी हरवू शकत नाही. म्हणजे आजच्या परिस्थितीत 3 निवडणुका, 3 विधानसभा लोकसभा निवडणुका काँग्रेस हरला आहे, तरीही माझं एक मत आहे, काँग्रेसला कोणी हरवू शकत नाही. काँग्रेसवालेच काँग्रेसला हरवतात. तुम्हाला काय वाटतं याबद्दल? काँग्रेस कॉमेंट करा. नमस्कार.